नमस्कार मी आपण पाहत आहात स्टार आटपाडी तालुक्यातील टेंभूच्या पाण्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना पाणी देण्यास टाळाटाळ करत असलेल्या शासनाच्या विरोधात श्रमिक मुक्ती दल व पाणी संघर्ष समितीच्या वतीने नऊ ऑगस्ट क्रांती दिनापासून बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा चळवळीचे नेते आनंदराव बापू पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत खरसुंडी येथील बैठकीत देण्यात आला खरसोंडी ग्रामपंचायत येथे आटपाडी तालुक्यातील टेंभुजा पाण्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीत शासनाच्या आडमुटी धोरणाचा निषेध करण्यात आला तातडीने वर्क ऑर्डर देऊन राहिलेल्या पूर्ण कामे पूर्ण करावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली संबंधित अधिकाऱ्यांना जाग येण्यासाठी नऊ ऑगस्ट क्रांती दिनापासून बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला या बैठकीत माजी सभापती भाऊसाहेब गायकवाड खरसुंडी गावचे सरपंच धोंडीराम इंगवले चळवळीचे प्रमुख कार्यकर्ते विजय पुजारी सर ग्रामपंचायत सदस्य राहुल गुरव किरण पुजारी शेतकरी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते मान पाणी वाटप पाणी संकट चळवळीच्या वतीनं या वगळलेल्या बारा गावासाठी आमचा गेली दहा बारा वर्षे अजून लढा सुरू आहे अनेक वेळा आंदोलनं केली मोर्चा केला इशारा मोर्चे झाले बदल धरणे आंदोलन झाले या सगळ्याचा भाग दोन हजार बावीस मध्ये टेंडर झाले उद्घाटनाची तारीख ठरली आणि तारीख ठरून सुद्धा टेंडर निघालेले कॅन्सल केले आणि त्यानंतर सुद्धा चळवळीनं आमच्या पाठपुरवा सोडला नाही डॉक्टर भारत पाटणकर यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातली जनता ही लढत राहिली आणि गेल्या दोन वर्षामध्ये सातत्यानं या ठिकाणी आम्ही आंदोलनं करून इशारा वरच्या धरणे आंदोलनं केली आणि याचा भाग म्हणून गेल्या वर्षी आम्ही वगळलेल्या गावामध्ये आंदोलनाचे झंग आणि लिंगवरी गावामध्ये धरण्या वगळलेल्या गावात करून त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाचं यश म्हणून सरकारनं त्यावेळी अगोदर सभा निवडणुकीच्या त्याच्या अगोदर टेंडर प्रसिद्ध केले पण टेंडर प्रसिद्ध केले आणि आज इतक्या दिवस आम्ही वाट बघतोय सातत्यानं अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा करतोय टेंडर आता वर कार्यान आमच्या वगळलेल्या गावांना पाण्याची कामं सुरू करा पण या गेंड्याची कातडी भांगरलेलं सरकार काही निर्णय घेत नाही सातत्यानं त्यांना आमच्या तालुक्यावरती अन्याय करणं आणि आंदोलनाशिवाय आम्हाला काही मिळणं असं झालेलं आहे आणि म्हणून आता परत आम्हाला एक कारण सांगत बसतील की येणाऱ्या सप्टेंबरमध्ये केव्हाही आचारसंहिता लागू होणे शक्यता आहे आणि त्यावेळी सुद्धा कारण सांगत बसतील की आता आचारसंहिता चालू झाली मताला जोगवा हो मागायला येणारे असतील आम्ही सगळे केले पण आचारसंहितेचा अडकले आणि त्यांना सुद्धा माझा इशारा आहे की हे कारण न सांगता आज राज्यकर्ते कोण जरी असले तरी तुम्हाला जनतेनं मतं दिलेले आहेत कामं करायसाठी मत दिलेलं आहे आणि म्हणून आमची मागणी आहे की आता काय राहिलेलं आहे तर तुम्ही आता वर कार्यान आमच्या तालुक्यातली वगळलेली बारा गाव आहेत त्यांच्या कामाची सुरुवात करा आणि हे जर तुम्ही आठ ऑगस्टपर्यंत ना तर नऊ ऑगस्टपासून आम्ही तहसीलदार कार्यालय आठपाडी या ठिकाणी बेमुदत जोपर्यंत आम्हाला वर्क ऑर्डर मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी बेमदत धरणे आंदोलन करू अशा प्रकारचा इशारा आम्ही आज या खुली गावातून येत आहे विक्रम भिसे सेवन स्टार न्यूज आटपाडी